अजित पवारांच्या घरचा फोन वाजतोय. पलीकडून एक खणखणीत आवाज आला आणि काय दादांचा आवाज ऐकायला येतोय. खरंच घडतंय का हे असं? हो, अजित पवारांच्या घरचा फोन वाजलाय आणि पलीकडून एक खणखणीत आवाज येतोय, सुनेत्रा सुनेत्रा करून. खरंच दादांचा आवाज ऐकायला येतोय. काय म्हणतायत दादा? सुनेत्रा, अगं पोहोचलो मी. प्रवास खूप लांबचा, त्यामुळे दमलोय ग. अंग मोडून आलंय. खूप बोलायचं होतं तुझ्याशी. फोन ठेवू नकोस ग. या राम रगाड्यात बोलणं राहूनच गेलं ग. ऐकून घे माझं, मला समजून घे. मी तुझ्याशी बोलू शकलो नाही, पण या रामरगाडा जो चालू आहे ह्याच्यामध्ये इतकं कामात मी तुझ्याकडे लक्ष दिलं नाही. लोक म्हणायचे दादांची राजकारणावर जबरदस्त पकड आहे, दादा कुणालाही हलक्यात घेत नाही. पण नियतीवर नव्हती ग माझी पकड. काय करू मी, माझा नाईलाज झाला. नियतीचा निर्णय मला मान्य करावा लागला ग. आणि इथं यावं लागलं. हो, खरंच मी आता स्वर्गात आलोय ग. तुला सोडून, मुलांना सोडून, आपल्या घरच्या सगळ्यांना सोडून, बारामतीकरांना सोडून मी आता स्वर्गात आलोय ग. असो, डोळे पुस. तुला माहीत आहे, साहेबांनंतर राजकारणात जर मी कुणाला मानलं असेल ना, तर ते म्हणजे चव्हाण साहेब. आज इथे माझ्या स्वागताला बघ कोण आलंय. स्वतः चव्हाण साहेब, वेणूताई पण आले आहेत. मला बघताच म्हणाले, ये अजित, जरा वेळ चुकली तुझी, पण त्याला पर्याय नाही रे. नियतीपुढे आपण सगळे लहान आहोत, आपण काहीही करू शकत नाही. चव्हाण साहेबांचा आवाज ऐकला आणि मला डोळ्यात पाणी आलं. माझ्या खांद्यावर हात ठेवत माझ्याबरोबर तेही चालू लागले. चालता चालता ते या नवीन जागेची मला ओळख करून देत होते. भरून पावलं ग मी. जागा नवीन असली तरी ओळखीची माणसं सारखी समोर येत होती. अटलजी, सुषमाजी, बाळासाहेब, RR. आबा, विलासराव देशमुख, मुंडे साहेब, पतंगराव कदम, प्रमोद महाजन अशी बरीच मातब्बर मंडळी भेटली. जरा नाराज दिसली माझ्यावर, पण हसून म्हटलं, आता रोज भेटायचंच आहे. सगळीकडे तुझ्या या माझ्या वाक्यावर सगळीकडे तिथे हाशा पिकला गं. तिथून जरा पुढे आलो तर एक प्रयोगशाळा दिसली. आत कलाम सर काहीतरी प्रयोग करत होते. मी त्यांना नमस्कार केला. ते म्हणाले, अरे अजितजी, आप यहाँ? गलत वक्त पे आप आए हो. चलो ठीक है, आए हैं तो मिलते रहो, कुछ किताबें लगे तो हक से लेके जाना. त्यांचा निरोप ऐकून निघालो तर जोरजोरात हसण्याचा आवाज आला. पाहतो तर काय, हास्य जत्राच चालू होती तिथं. दादा कोंडके, लक्ष्मीकांत बेर्डे, मच्छिंद्र कांबळी, सतीश तारे खळखळून हसत होते. मी पण हसलो त्यांच्याबरोबर, पण मनात कुठेतरी सल होती. तिथून पुढे आलो. आता बाबांना शोधतोय. अजून भेट नाही झाली, पण होईल आता. आम्ही इथंच आहोत. इतक्यात समोर रतनजी टाटा आले. लक्ष्मणराव व शंतनुराव किर्लोस्कर आले. मला म्हणाले, अहो आता अर्थमंत्री आले आहेत, आता बजेटची काळजी नाही, आपण एक उत्तम व्यवसाय सुरू करू. आणि आम्ही सगळे हसायला लागलो. तेवढ्यात तेवढ्यात कानावर मधुर स्वर आले. ते स्वर कुठून येत आहेत याचा मी शोध घेऊ लागलो. तेव्हा माझ्या आजूबाजूलाच एक मैफिल रंगलेली होती आणि त्या मैफिलीत कोण कोण होतं माहिती आहे का तुला? अगं आपल्या लता दीदी, भीमसेन जोशी, किशोर कुमार, कुमार गंधर्व, जितेंद्र अभिषेकी यांची सुरेख मैफिल रंगली होती. त्यांच्यातच पु. ल. देशपांडे, ग. दी. मा, बाबूजी, ग्रेस, कुसुमाग्रज, विंदा करंदीकर, श्रीरामजी लागू, गिरीश कर्नाड, स्मिता पाटील आणि नुकतेच आलेले आपले धरमपाजी देखील भेटले गं. अजूनही भरपूर मंडळी आहे तिथे. आता हळूहळू तीही मला भेटत राहतील. खरंच इथे आल्यानंतर सुनेत्रा, मला माहिती आहे की मी डाव अर्ध्यातच सोडून आलो आहे, पण मी पण काय करू गं, माझ्या हातात काहीच नव्हतं. नियतीसमोर हा दादा हतबल झाला. मांडलेला डाव उधळला गं. तुझ्या मनाची अवस्था काय आहे मी समजू शकतो. माझं ऐकशील? आता स्वतःला सावर, दुःख विसरण्याचा प्रयत्न कर आणि स्वतःला कामात गुंतवून घे. साहेब, सुप्रिया यांना सांभाळ. आईची अवस्था तर मी विचारच करू शकत नाही गं. तिचा तू आधार हो. शून्यात गेली आहे गं ती. आपला मुलगा गमावला आहे तिने. तिला खंबीर आधार दे. तिच्या पाठीशी सतत उभी राहा.
सुनेत्रा, सुनेत्रा, पार्थ, जय, युगेंद्र, रोहित यांच्या पाठीशी उभी राहा. मुले तरुण आहेत, धडाडीची आहेत. त्यांना कर्तबगार होण्यासाठी मदत कर. आपल्या सुनांना सासऱ्याची उणीव जाणवू देऊ नकोस गं. माझ्या महाराष्ट्राला व बारामतीला जप. आता तू डोळे पुस आणि लाग कामाला. मी इथून बघतोय गं. ठेवतो आता फोन. ठेवू ना? तुझाच अजित. आणि हा फोन जणू काही सुनेत्राला अजितदादांनीच केला आहे अशा याच्यात सगळे स्तब्ध झाले. काय बोलावं यावर काही सुचत नाही. पण आम्हा सर्व लाडक्या बहिणींना निराधार करून गेला हो हा दादा. अतिशय वेदनादायी व दुःखाच्या सागरात लोटून गेला हा आदर्श भाऊ. आणि गेलाय तो गेला, पण कधीही परत न येण्यासाठी पुन्हा कधीही तो दिसणार नाही. आता फक्त बारामतीकरांच्या आणि त्याच्या लाडक्या बहिणींच्या डोळ्यात आता फक्त अश्रू, अश्रू आणि अश्रूच आहेत. अजितदादांचं हे.